नमस्कार. महाजनांच्या घरात शिवामूठ पूजण्यासाठी भूमी आलेली असते. नकळत भूमीचा धक्का लागून आता भूमीच्या हातूनच शिवामूठ पूजन होतं. ते बघून रागिणीचा संताप होतो. रागिणी संतापून भूमीला म्हणते, तू इथे आलीच कशासाठी? अगं हे शिवामूठ पूजण्याचा मान माझा होता आणि तू मध्ये आलीस आणि तुझ्यामुळे तो मान मागे गेला आणि तुझ्या हातून शिवामूठ पूजन झालं. त्यावेळी पौर्णिमा म्हणते, ती ही कशाला आली इथे आणि हिला काय अधिकार आपल्या घरातील शिवामूठ पूजण्याचा? त्यावेळी रागिणी म्हणते, येणारच ती, ती एकदम लाचारबाई आहे, तुला माहिती आहे ना कशी आहे ती. त्यानंतर पौर्णिमा आता भूमीजवळ जाते आणि म्हणते, अगं तू आकाशला सोडलं आहेस ना, मग तू कशासाठी इथे आलीस? आणि तू आता संकर्षणच्या घरी राहतेस ना, मग कशाला स्वतःला महाजन समजून घेतेस? एक गोष्ट लक्षात घे, या घरात सारखी सारखी येऊ नकोस, आम्हाला तुझं इथं थोबडं बघणंसुद्धा सहन होत नाही. आता त्यावेळेला मानसीला राग येतो. मानसी पुढे येते आणि म्हणते, काय काय बोलतेस पौर्णिमा तू? अगं तुला कळतंय का, भूमिताई या घरची सून आहे आणि ती आकाश जिजूंची बायको आहे, त्यामुळे ती या घरात येणार आणि तिला येण्यावाचून तू अडवू नाही शकत. त्यावेळी पौर्णिमाचा सुद्धा संताप झालेला असतो. रागिणी आता त्या दोघींकडे बघत असते. त्यानंतर पौर्णिमा आता मानसीला म्हणते, मानसी तू आता शांत बस, तुला काही कळत नाही ग. त्यानंतर पौर्णिमा म्हणते, भूमी तू आत्ताच्या आत्ता इथनं निघून जा आणि एक गोष्ट लक्षात घे, आकाशला तू या घरात नको आहेस तरीसुद्धा तू लाचारसारखी इथे येतेस आणि ह्यापुढे या घरात येण्याचा विचारसुद्धा करू नकोस. आता हे सगळं ऐकून आकाश आता गपचूप पौर्णिमाकडे बघत असतो. तर इकडे आजीलासुद्धा ऐकून खूपच राग आलेला असतो. आजी आता पुढे येतात आणि पौर्णिमाच्या रागात कानाखाली मारतात आणि म्हणतात, काय बोलतेस तू, तुला कळतंय तरी का, तू कुणासमोर बोलतेस? अगं ती भूमी आहे भूमी, या घरची मोठी सून आहे ती आणि तिची काहीतरी अडचण असेल म्हणून ती आपलं घर सोडून संकर्षणच्या घरी जाऊन राहते आणि तिचं आकाशवर किती प्रेम आहे हे तुला मी सांगण्याची गरज नाही आहे आणि तुझ्यासारखी नाही आहे ती आणि तिला तू एवढं बोललेलं मला बिलकुल सहन होणार नाही. असं बोलत राहिलीस ना तर तुला मी आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढीन. आता आजीचं बोलणं ऐकून इकडे रागिणीसुद्धा हादरलेली असते. आता इकडे पौर्णिमा शांत बसलेली असते. त्यानंतर रागिणी पुढे येते आणि म्हणते, आई तू कशाला काळजी करतेस हिची, हिची बाजू घेऊ नकोस तू. अगं हिने आकाशला सोडलं आणि छानपैकी त्या संकर्षणच्या घरी जाऊन राहते. तुला माहिती आहे ना आकाश रात्री रात्री कसा रडत असतो, त्याच्या जीवाची किती घालमेल होत असते की इथे नाही म्हणून, आणि एवढं सगळं बघूनसुद्धा तू आता तिची बाजू घेतेस. त्यावर आजी म्हणते, अगं रागिणी तू काही बोलूच नकोस, भूमीवर माझा पूर्ण विश्वास आहे, काहीतरी अडचण असेल म्हणून ती तिकडे गेली असेल. भूमी आकाशला मुद्दाम त्रास देणार नाही, भूमी आकाशचं भल्याचाच विचार करते आणि ती कधीही आकाशच्या विरोधात जाणार नाही याचा मला पूर्ण खात्री आहे. हे ऐकून आता रागिणीला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आकाश उठतो. आकाश आता रागिणीला म्हणतो, जाऊ दे आत्या, तू आता भूमीला काही बोलू नकोस, आता आकाशने भूमीची बाजू घेतलेली असते, त्यामुळे भूमी खुश झालेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.